साथ है। सब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। सब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं।
मंत्रिपद न मिळाल्याने गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते छगन भुजबळ पक्षावर नाराज असल्याची चर्चा असून शिर्डीत सुरू असलेल्या नवसंकल्प शिबिराला भुजबळ उपस्थित राहणार का असा प्रश्न अनेकांना पडला होता. परंतु शिबिराच्या पहिल्या दिवशी सकाळी शिर्डी विमानतळावर 11 वाजेच्या सुमारास छगन भुजबळ यांची एंट्री झाली असून काळा गॉगल आणि कोट घालून आलेल्या छगन भुजबळ यांनी प्रसारमाध्यमांसह सगळ्यांचे लक्ष वेधले. शिर्डीत येऊन छगन भुजबळ यांनी अगोदर शिबिराच्या ठिकाणी हजेरी लावत त्यानंतर साई समाधीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे.
तुम्ही सबुरी ठेवलेली आहे, नाराजी दूर झाली आहे का काय, कसं बघता?
नाराजी वगैरे दूर झाले वगैरे हा काय प्रश्न येत नाही. काल प्रफुल्ल पटेल साहेब जे आहेत जवळजवळ 2 तास येऊन बसले होते. त्यांनी सुद्धा विनंती केली की आपण थोडा वेळ येऊन जा. तटकरेंचे सुद्धा फोन आले होते की आपण कृपा करून या, म्हणून थोड्या वेळासाठी आलो आणि या निमित्तानं साईबाबांचं दर्शन सुद्धा होतं.
तुमची तब्येत बरी नसल्याची देखील चर्चा होती, कशी आहे?
बरी नसल्याची देखील.
तब्येत बरी नाही ते तर आहेच ना, तर पण म्हणून तर एक कोट बीट घातलं जरा थंडीचं.
साहेब, 2 दिवसाचं अधिवेशन आहे, आपण पूर्ण वेळ थांबणार आहात?
श्रद्धा सबुरीचा मंत्र साईबाबांनी दिलाय.
नाही नाही, मला थांबता नाही येत.
साईबाबांचं दर्शन घेतलंय, काय मागणी आहे?
तर जेव्हा ज्या ज्या वेळेला संधी मिळते त्या त्या वेळेला साईबाबांचं दर्शन आम्ही घेत असतो. आणि इथून मला असं वाटतं 20 एक मिनिटाच्या अंतरावर येवला आहे, तो माझा मतदारसंघ आहे. त्यामुळे अनेक वेळा जे आहे बाबांच्या चरणी येणं होतं. आणि आज राष्ट्रवादीचं अधिवेशन पण होतं आणि बाबांचं दर्शनही झालं.
साहेब, तुम्ही थांबणार आहात का? आज आणि उद्या अधिवेशन आहे.
नाही, मी त्यांना सांगितलं होतं कालच. काल 2 तास माझ्याकडे प्रफुल्लभाई होते, त्यांनी सांगितलं आपण येऊन हजेरी लावून जा. त्याप्रमाणे आपण हजेरी लागलेली आहे. तुम्ही तुमच्याकडे ती दर्ज झालेली आहे.
सगळे
सर, दहावी बारावीचे
समता परिषदेचे अनेक कार्यकर्ते देखील नाराज आहेत आणि चर्चा काय होते, त्यांच्याशी संवाद काय होतोय का?
आमचं संवाद, आमचं काम चालू आहे, आमच्या सभा मिटिंग चालू आहेत. काय त्या त्याप्रमाणे जे समता परिषद काम मी आज करतो अशातला भाग नाही. झाले आता जवळजवळ 35 वर्ष झाले समता परिषद स्थापन होऊन. तेव्हापासून आमचं काम राजकीय किती वादळं आली काय आणि शांत झाली काय, अप डाऊन्स, पण समता परिषदेचं आणि मागासवर्गीयांचं आमचं काम जे आहे, गरिबांचं काम, ते आमचं सुरूच असतं.
सर, पहिल्यांदाच असं घडलंय की दहावी बारावीचे जे हॉल तिकीट्स आहेत त्यावर जातीचा उल्लेख येण्यास सुरुवात झालेली आहे.
हॉल तिकिटावर जातीचा उल्लेख यायला सुरुवात.
आता फुले शाहू आंबेडकरांना मानणारे अनेक जे आहेत राज्यकर्ते आहेतच ना, त्यांनीसुद्धा याच्यावर पाहिलं पाहिजे की आपण जसं साईबाबाच्या चरणी आल्यानंतर तिथे जात पंथ धर्म सगळे विसरून सगळे एकत्रित येऊन ते दर्शन घेतात,
साहेब,
त्याप्रमाणे रोजच्या व्यवहारामध्ये सुद्धा आणि सरकारी व्यवहारामध्ये सुद्धा त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे.
तर कार्यक्रमाच्या पत्रिकेमध्ये आपण मार्गदर्शन करणार असं आहे, आपण भाषण करणार आहात, मार्गदर्शन करणार आहात. अजितदादांचा आपला काही संवाद झाला?
अजितदादांशी काही आज चर्चा झाली? अजितदादांशी आज
नाही,
तुम्ही आणि
साईबाबांनी श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र दिलाय. तुम्ही श्रद्धेने आतापर्यंत काम करत आला, मात्र तुम्हालाच आता सबुरीचा घेण्याचा का बरं सांगण्यात आलंय?
सबुरी ठेवायची.
असंच बाबांनी सांगितलं बरोबर आहे. काय सबूर ठेवा, श्रद्धा ठेवा, पण श्रद्धेनं काम केल्यानंतर सुद्धा जर कोणी आपल्याबरोबर अश्रद्ध पद्धतीनं वागत असेल तर काय करावं?
साहेबांचं दर्शन घेतल्यानंतर अनेकांची नाराजी दूर होते. आपण दर्शन घेतलंय, आज नाराजी दूर झाली सर? शिर्डीचं ज्यांचे लागतील पाय.
बाबांच्यावर तर आमचा विश्वास आहे. बाबांची आमची नाराजी बाबांच्या विरोधात अजिबात नाही, पण असण्याची शक्यता सुद्धा नाही. काय त्यांनी जे आहे सगळ्यांना जो पोटाशी धरलेला आहे ते त्यांना नमस्कार करायला मी आलो.
साहेब, लाडकी बहीणचा एक विषय आहे.
बाकी
ज्या महिला अपात्र आहेत त्यांना परत पैसे.
ते आता जे आहेत राज्यकर्ते आहेत इथे जवळपास, त्यांना विचारून घ्या.